T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या अनेक पक्ष आज आहेत, पण सध्या दोन गट तयार झालेत. एकीकडे विश्वविख्यात नेते नरेंद्र मोदी यांच्यासोबत चोवीस पक्ष एकीनं उभे आहेत, तर दुसरीकडे राहुल गांधी आणि त्यांच्यासोबत चोवीस पक्ष आहेत. पण ही आघाडी म्हणजे खिचडी असून कोणीच कोणाला मानायला तयार नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर क्रीडा उद्यान, ताम्हाणे चौक, बाणेर येथे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील, हर्षवर्धन पाटील, राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी, गणेश बिडकर, धीरज घाटे, राजेश पांडे, स्थानिक माजी नगरसेवक स्वप्नाली सायकर, ज्योती कळमकर, बाबुराव चांदोरे, अमोल बालवडकर, दत्तात्रय गायकवाड, प्रल्हाद सायकर आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, महाराष्ट्रात या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या नेत्यांची भाषणे ऐकतो तेव्हा प्रश्न पडतो की लोकसभेची निवडणूक आहे की महापालिकेची की ग्रामपंचायतची. आघाडीकडे फक्त इंजिन आहे आणि त्यात केवळ एकाच ड्रायव्हरला बसायला जागा आहे. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनिया आणि प्रियंका, शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया, तर उद्धव ठाकरे यांच्या इंजिनमध्ये आदित्य यांना जागा आहे. पण सबका साथ सबका विकास म्हणत महायुतीच्या सर्व डब्यांना सोबत घेत मोदी विकासाच्या दिशेने निघाली आहे. एक मजबूत देश मोदींच्या नेतृत्वाखाली तयार होतोय. अनेकांना माहिती आम्ही चारसो पार होणार आहे, म्हणून मतदान करण्यास नाही गेले तरीही चालेल, पण असं न करता आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. आज विविध माध्यमातून दररोज सकाळी नऊ वाजता एक भोंगा वाजतो, तो म्हणाला आम्ही पाच पंतप्रधान पाच वर्षात देऊ, पण ही निवडणूक आहे त्यांच्यासाठी संगीत खुर्ची आहे का, अशी टीका फडणवीस यांनी खासदार संजय राऊत यांचं नाव न घेता केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.